बिलाच्या सरळ फरक. अरे UGC बिलाच्या सरळ फरक. अरे भारत मुक्ती
बाहर मकानों से, फिर निकलो बाहर मकानों से. अरे वीएम फोड़ो, अरे वीएम मशीन फोड़ो, अरे वीएम मशीन फोड़ो. अरे निवडणूक आयोग ने क्या किया? अरे निवडणूक आयोग ने क्या किया? मूलभूत अधिकार नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? आमच्या मूलभूत अधिकार नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय? हा या देशातल्या नागरिकांचे मूलभूत अधिकार नाकारणाऱ्या सरकारचं करायचं काय?
मी आपल्या पत्रकार बांधवांचा आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो. तर मित्रांनो, आम्ही जे इथं जमलेलो आहोत आणि जे आंदोलन करीत आहोत, याचं मुख्य कारण म्हणजे या देशामध्ये जे बामसेफ जे संघटन आहे आणि Bharat Mukti morcha जे संघटन आहे, ते या देशामध्ये संविधान 100% लागू झालं पाहिजे. या देशामध्ये संविधान 100% लागू होऊन OBCची जातीय जनगणना झाली पाहिजे, याच्यासाठी दिवस रात्र संघर्ष करीत आहे. आणि जे या देशातले मूलनिवासी जे आहेत 85% यांना जागृत करीत आहे. पण या देशामध्ये जे मनुवादी जे सरकार आहे, RSS BJPचं जे सरकार आहे, हे सरकार आमचा मूलभूत अधिकार तर घेतच आहे, पण आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहे. जे की आमचा आवाज इथल्या मूलनिवासी लोकांपर्यंत पोहोचला नाही पाहिजे, आमचा आवाज या देशामध्ये पोहोचला नाही पाहिजे, त्यामुळे आमचा तो आवाज दाबण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणून त्यांनी जे ओडिसामध्ये बामसेफचं 42वं राष्ट्रीय अधिवेशन होतं आणि Bharat Mukti morchaचं हे 15वं राष्ट्रीय अधिवेशन होतं. हे राष्ट्रीय अधिवेशन परमिशन देऊनही ओडिसाच्या सरकारनं, म्हणजे तिथं BJPचं सरकार आहे, RSS निर्मित BJPचं सरकार आहे, या सरकारनं जाणून बुजून आमचे परमिशन रद्द केलं. आणि रद्द केल्याचं का केलं? कारण की परमिशन रद्द नाही केलंय, हे संविधानावर घाला घातला. जे संविधान आहे या संविधानावर घाला घातला, कारण की या 3.5% लोकांना या देशामध्ये मनुवादी व्यवस्था आणायची आहे आणि मूलभूत अधिकार जे संविधानाने दिलेले आहेत ते संविधानाचे अधिकार त्यांना नाकारायचे आहेत आणि त्यांच्या मनानुसार आज या देशामध्ये होत आहे. VM मध्ये घोटाळा होतोय तरी पण VM machine बंद करण्यासाठी सुप्रीम कोर्टाकडे गेलं तरी करत नाही. आणि या देशावर आज फक्त 3.5% लोकांचा कब्जा असल्यामुळं आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करीत आहेत आणि त्यामुळं आम्ही आज या मैदानात उतरलेलो आहोत. आणि येणाऱ्या 22 तारखेला जिथून यांचा जन्म होतो, जो या देशाची जननी आहे, RSS आहे, या RSS वरती 22 तारखेला आम्ही महामोर्चा घेऊन जाणार आहेत. माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या दिशानिर्देशनाखाली आमचं चौथं चरण आता फक्त चलो RSS headquarter Nagpur. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी. माझं नाव सुरेश बापूराव वाघमारे, बहुजन मुक्ती पार्टी प्रदेश युवा प्रदेश उपाध्यक्ष.